देशामध्ये दोनच दिवसांपूर्वी इंधनाच्या किमती या स्वस्त झाल्यात. पेट्रोल आणि डिझेल 2-2 रुपयांनी स्वस्त झालेलं आहे, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला याचा काही फायदा होत नाहीये. पेट्रोल डिझेल जरी 2 रुपयांनी स्वस्त झालेलं असलं तरी महाराष्ट्रातल्या जनतेला म्हणजे तुम्हा आम्हाला केवळ 1 रुपया स्वस्तानं पेट्रोल डिझेल मिळणार आहे. असं नेमकं का, तुम्हीच पहा.
रिक्षाचालक विठ्ठल मिसाळ सकाळी पेट्रोल पंपावर गेले. 2 रुपये 16 पैशांनी पेट्रोल स्वस्त झाल्याने थोडे खुश होते, पण पंपावर गेल्यावर केवळ 1 रुपयाचाच दिलासा मिळाला. कारण पेट्रोल डिझेलचे दर कमी होताच सरकारनं इंधनावरचा अधिभार 1 रुपयानं वाढवलाय. त्यामुळे ग्राहकांचा आनंद अल्पायुषी ठरला.
2 रुपये 73 पैशांनी पेट्रोल कमी झालं होतं, त्यावेळेस आम्हाला बरं वाटलं होतं जरा. परत नंतरच्या वेळेस परत भाव वाढले, इथं आल्यावर कळालं की दोन भाव वाढलेत म्हणून परत की हैराण होतं आम्हाला.
ऑल ओव्हर इंडिया जर सगळ्यांना फायदा तो मिळत होता तर मग आपल्याच स्टेटनी हा का म्हणून 1 रुपये सरचार्ज लावावा? आपल्याला तो 2 रुपयाचा फायदा होऊ शकला असता आम्हाला सगळ्यांना, कारण सगळ्यांनाच माहिती आहे की आता पेट्रोल दिवसेंदिवस महाग होत चालला आहे, तर त्याच्यामुळे तो एक फायदा मिळू शकला असता.
सरकारनं तेल कंपन्यांवरचं नियंत्रण काढलं, त्यामुळे बाजारभावानुसार दर कमी जास्त होऊ लागले. आता सरकारला किमान इंधनासाठी सबसिडी द्यावी लागत नाही. मग अशावेळी लोकांच्या खिशात हात का घालता हा प्रश्न आहे.
साहजिकच कुठलाही कर लावला तर नागरिकांवर त्याचा बोजा पडतोच, पण इथं राज्य सरकारच्या एका निर्णयाचं स्वागत असं आम्ही करतो की त्यांनी डिझेलवर अजूनही काय लावलेलं नाही आहे, पण डिझेल जर महाग झालं तर ती विक्री इतर राज्यात स्थलांतरित होते, त्यामुळे जे बेसिक व्हॅटचं उत्पन्न असतं ते सुद्धा राज्य सरकारचं बुडू शकतं.
भाव कमी होतात, कधी वाढतात, काही कंट्रोल नाही, कधी वाढलेल्यानंतरही माहिती मिळत नाही. सर्व मार्केटिंग सुरू आहे. हे मार्केटिंग फक्त प्रोपोगंडा करायचा आणि लोकांना असं दाखवायचं की आम्ही भाव कमी केलेले आहे किंवा भाव उतरवले आहे.
पूर्ण भारतात या गोष्टीची अंमलबजावणी होत असताना महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रात ह्या गोष्टी का लागू केल्या नाही हे कळत नाही आहे. नाहक त्रास हे ग्राहकांना सहन करावा लागतो की पेट्रोल इथं महागच आहे.
महाराष्ट्राच्या डोक्यावर 4 लाख कोटींचं कर्ज आहे. त्यात महामार्गावरील दारूबंदीमुळे 18,000 कोटींपैकी 60% महसूल बुडण्याची भीती आहे. आर्थिकदृष्ट्या राज्य सलाईनवर आहे. तरीही मतपेटीवर डोळा ठेवून 3,600 कोटींचं शिवस्मारक, आंबेडकर स्मारक, बुलेट ट्रेन, समृद्धी हायवे अशा डोळे विस्फारणाऱ्या योजनांची घोषणा केली जाते. पण त्यासाठी वेठीला धरला जातोय तो सर्वसामान्य नागरिक.
पेरणी तोंडावर आहे. लवकरच शेतीची कामंही सुरू होतील. आपल्याकडे शेतीपंप आणि ट्रॅक्टरसाठी डिझेलचा वापर सर्वाधिक होतो. त्या खालोखाल माल वाहतुकीसाठीही इंधन लागतं. त्यामुळे बड्या धेंडांना या अधिभारामुळे फरक पडत नसला तरी सामान्यांचं मरण कसं रोखणार हा प्रश्न आहे.
शिवकुमार पाटीलसह रजत वशिष्ठ, ABP माझा, नागपूर.